माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह फिरता नारळी सप्ताह साकूरलगत बिरेवाडी रस्त्यालगत शासकीय आश्रम शाळेजवळ आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकता अगदी नयनरम्य वातावरणामध्ये तसेच विद्युत रोषणाईनं या सप्ताहाचा आजचा चौथा दिवस आहे. अतिशय वर्दळीचा रस्ता आहे हा बिरेवाडी रस्ता आणि या रोडलगत या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे गर्दी बघू शकता. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पाटील जळगावकर यांचं आज या ठिकाणी चौथ्या दिवसाची सेवा सुरू आहे आणि इथे माझ्या पाठीमागे जे आहेत कीर्तन सुरू आहे आणि लोक कीर्तनाचा आनंद घेत आहे. कमीत कमी 7 ते 8 हजार लोक आज या कीर्तनासाठी जमलेले आहेत या ठिकाणी आहे. तर हा देणगी कक्ष तसेच तिकडे पुढे पुढे जो आहे तो सेल्फी पॉइंट म्हणून आहे. तिथे बिरोबा महाराज आणि माणिकगिरी महाराज यांचं जो फोटो आहे त्या ठिकाणी लोक सेल्फीचा किंवा फोटो सेशनचा आनंद घेत आहे. आणि आपण आता देणगी कक्षाचं कशी रूपरेषा आहे किंवा कशी जबाबदारी आहे ते जाणून घेणार आहोत. आपण देणगी कक्षासमोर आलेले आहोत आणि माझ्या पाठीमागे आहेत हे देणगी कमिटीतील लोक आहेत. आपल्यासोबत आहेत दादासाहेब होळकर सर आहेत. आपण त्यांच्याशी देखील या संपूर्ण गोष्टीबद्दल किंवा देणगी कक्षाबद्दल जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, देणगी कक्षाची जबाबदारी आपल्यावर आहे, कशा पद्धतीने देणगीची कशी नेमकी रूपरेषा काय आहे देणगी?
या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे फिरता, तर भाविक भक्तांचा अतिशय भरपूर प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. उत्स्फूर्तपणे लोक देणगी देत आहेत. ज्याची जशी यथाशक्ती असेल त्याप्रमाणे तो
आपण काही देणगीची काही संख्या ठेवली काय?
नाही, जो देईल ते आपण देणगी घेतोय आणि समोर त्याला पावती देतोय. देणगी दिल्यानंतर त्यांनी रीतसर पावती घेऊन जायची आहे. मग 10 रुपये असू, 1000 असू, आणखीन त्याहून जास्त किंमत असेल तरी आपण त्याला पावती, बंधन नाहीये, जो जे देईल त्याच्या पद्धतीने.
बंधन नाहीये कोणावर असं, ज्याच्या त्याच्या परीने देणगी दिली जाते. आणि आतापर्यंत एक अंदाजे किती देणगी आपण जमा केली आहे?
अनेक पुस्तकं वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली आहे, ते सगळे एकत्र होईपर्यंत त्याला वेळ लागेल.
अच्छा, हे फक्त सप्ताहाच्या ठिकाणची देणगी पावती इथे.
आणि मग हो, जे लोक बाहेरून येतील, जे अनेक गावं आहेत, परिसर आहेत, त्या परिसरातून जे लोक येतील त्यांना जे काही इच्छा असेल त्याप्रमाणे ते देतात ते. अजून.
अतिशय मोठी जबाबदारी आपण पार पाडताय. तर हे होते होळकर सर, ज्यांच्यावर देणगी कक्षाची सप्ताहाच्या ठिकाणची देणगी कक्षाची जबाबदारी आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की फोटो सेशन जे माणिकगिरी महाराज यांचा फोटो आणि बिरोबा महाराजांचं देखील प्रतिमा लावलेली आहे आणि तिथे लोक फोटो सेशन करताय. म्हणजे अगदी रोषणाईने नटलेला हा परिसर आहे, आपण पाहू शकता. आपण या ठिकाणी देखील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
विद्युत रोषणाई करून हा परिसर सजवलेला आहे. अतिशय आकर्षक देखावा टाईपच बनवलेला आहे आणि या ठिकाणी लहान मुलं असो किंवा या ठिकाणी आलेले भाविक असो, हे त्यांना देखील फोटो सेशन करण्याचा किंवा फोटो काढण्याचा मोह त्यांना आवरता येत नाहीये. ते फोटो काढताना आपण पाहू शकता. आपण या ठिकाणी काही मुलांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पाहू शकता या ठिकाणी भाविक फोटो काढण्याचा आनंद त्यांना आवरता येत नाहीये. कुठून आलाय दादा?
जांभळवाडी.
अच्छा, कुटुंबाने आलाय?
नाही, मित्रांसोबत आलोय.
अच्छा, मित्रांसोबत आलाय सप्ताहासाठी.
हा.
कीर्तन तिकडे चालू आहे, इकडे तुमचं काय फोटो काढताय तुम्ही?
हा.
शकता तिकडे कीर्तनाची सेवा सुरू आहे. कीर्तन जळगावकर महाराजांचं कीर्तन सुरू आहे आणि इथे भाविक फोटो काढण्याचा आनंद घेत आहे. त्याचप्रमाणे इकडे जी आहे ती पार्किंग व्यवस्था आहे. या ठिकाणी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाड्यांची जी पार्किंग आहे ती या ठिकाणी केलेली आहे. पूर्ण 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्ता हा विद्युत रोषणाईने सजवलेला आहे.
हिरेवाडी.
हिरेवाडी सप्ताहासाठी तिकडे कीर्तन सुरू आहे आणि इकडे तुम्ही इकडे मुलांसोबत मस्ती करताय का?
हो. नाही, फोटो काढतो.
फोटो काढताय.
हो.
अच्छा, कसं वाटतं तुमच्या गावामध्ये सप्ताह आहे?
एक
15 वर्षानंतर सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय, कसं वाटतंय?
खूप भारी नियोजन आहे इथं.
अच्छा, नियोजन चांगलं आहे.
हो हो.
महाप्रसाद देखील आहे, कसं आहे?
हा, आहे ना.
आमटी भाकरीचा आनंद घेता?
हो.
आमटी भाकरीचा रोज आहे आमटी भाकरी, कंटाळा येतो का?
हो मग. हो. नाही.
नाही. अच्छा, कसं वाटतं? माझ्या पाठीमागे बघू शकता हिंदू धर्माचे जे प्रतीक आहे ते ध्वजाची पताका जी फडकते ती 4 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी या सप्ताहाचं ध्वजारोहण झालेलं आहे. या ठिकाणी हे ध्वजारोहण झालेलं होतं आणि ही ध्वजाची पताका आपण पाहू शकताय. 7ही दिवस अशीच अखंडपणे ही अविरतपणे फडकत राहणार आहे. जे आहे हे सप्ताहाचं तिकडे कीर्तन सुरू आहे. ज्ञानेश्वर महाराज पाटील जळगावकर यांचं कीर्तन या ठिकाणी सुरू आहे आणि अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी या कीर्तनाचं आयोजन आहे. नागरिक आनंद घेत आहेत. तसेच ज्ञानेश्वर महाराज पाटील यांचं हे कीर्तन आपण पाहू शकतो. एकंदरीतच जिल्ह्यांतून किंवा विविध तालुक्यांतून नागरिक या ठिकाणी या कीर्तनरूपी सेवेचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी महिलांची बसण्याची व्यवस्था आणि त्या ठिकाणी तिकडच्या ठिकाणी जे आहे तिकडे पुरुषांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ज्ञानेश्वर महाराज पाटील यांचं आजच्या कीर्तनाची सेवा सुरू आहे. तसेच आपण पाहू शकता सप्ताह कमिटीच्या वतीनं अतिशय सुसज्ज आणि अतिशय भव्य अशी फोर व्हीलरसाठी पार्किंग केलेली आहे. या ठिकाणी फोर व्हीलर गाड्यांची पार्किंग आहे आणि त्या तिकडच्या ठिकाणी जी आहे ती टू व्हीलर गाड्यांसाठी पार्किंग केलेली आहे. भव्य असं आयोजन या सप्ताह कमिटीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सुसज्ज अशी जागा फोर व्हीलर गाड्या आणि टू व्हीलर गाड्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जेणेकरून गाड्या शोधण्यासाठी, गर्दी झाल्यानंतर गाड्या शोधण्यासाठी कुठलीही धावपळ उठणार नाही किंवा कुठलीही गोंधळ उठणार नाही. अशी भव्य अशी पार्किंग व्यवस्था देखील या सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आपण पाहू शकतो साकूर लगत येणारा जो बिरवाडी रोड आहे या ठिकाणी देखील विद्युत रोषणाई केलेली आहे. अतिशय आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. खरोखर सुंदर अशी या ठिकाणी दिमागदार सोहळा पार पडतोय. आपण पाहू शकता ही जी व्यवस्था आहे ही पार्किंगची सुविधा आहे. टू व्हीलर गाड्यांसाठीची जी पार्किंग आहे, भव्य अशी पार्किंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि हे जे गेट आहे हे सप्ताहाचं दुसरं गेट आहे. आपण मगाशी जे बघितलं ते मुख्य गेट होतं आणि हे जे आहे हे दुसरं गेट आहे. इकडनं देखील आपण गाड्यांसाठी किंवा नागरिकांसाठी जाण्यासाठी जो रस्ता आहे, एका गेटने जास्त गोंधळ होऊ नये म्हणून दुसरा देखील गेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दादा जे आहेत ते या ठिकाणी सगळी व्यवस्था बघताय, टू व्हीलर गाड्यांची व्यवस्था बघतायत. काय सांगाल आपण सगळ्या गाड्यांची इथून
नियोजन करतो मी. प्रत्येक प्रत्येक माणसाला सांगतो, प्रत्येक प्रत्येक माणसाला मी अंतर सांगतो, 5 फुटाचा तिकून जेवण उठले का तसे निघले पाहिजे बाहेर.
नियोजन बघताय सगळं टू व्हीलर गाड्यांचं? लोक ऐकता का तुमचं?
100%.
नक्कीच नक्कीच.
देवाची इच्छा आहे, लोकांची नाही, देवाची इच्छा आहे म्हणून आहे.
चांगल्या प्रकारे हे सेवा करताय. आणि या ठिकाणी जो आहे तो हरिणाचा गजर सुरू आहे. अगदी अविरतपणे 24 तास 7ही दिवस हरिनामाचा गजर म्हणजेच अखंड भजन सुरू आहे. त्या दिवशी वरुण राजानं ठिकाणी हजेरी लावली, मात्र त्याचा कुठलाही अडथळा न येता या ठिकाणी भजन हे अविरत अखंडपणे सुरूच होतं. आणि जो होम आहे हा होम देखील 24 तास 7ही दिवस अखंडपणे तेवत आहे. तसेच या ठिकाणी जो आहे 24 तास 7ही दिवस अखंडपणे भजन सुरू राहणार आहे. नागरिक अतिशय उत्साहात आणि भक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं आपण पाहू शकतो. दंग होऊन हे भाविक एकदमच भजनामध्ये तल्लीन झालेले आहेत आणि हरिनामाच्या गजरामध्ये ते आपल्याला तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो अखंडपणे 24 तास या ठिकाणी भजनाची सेवा सुरू आहे. या ठिकाणी जो आहे तो अविरत 7ही दिवस चालणारा होम हवन सुंदर अशा पद्धतीने त्याची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे.
नागरिक या ठिकाणी येऊन दर्शन घेत आहे आणि 24 तास याची अखंड अशी हा तेवत राहतोय. तसेच त्या ठिकाणी जो आहे मठाधिपती दत्तगिरी महाराज ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सुरू आहे, त्यांची जी राहण्याची व्यवस्था किंवा निवास व्यवस्था, त्यांची जी कुटी आहे ती ही आहे. या ठिकाणी 7ही दिवस महाराज या ठिकाणी थांबलेले असतात आणि कीर्तनाला आलेले भाविक त्यांचं या ठिकाणी दर्शन घेत असतात. ही महाराजांची राहण्याची व्यवस्था आहे. मठाधिपती दत्तगिरी महाराज या ठिकाणी आपला मुक्काम या ठिकाणी करताय. तसेच ही जी व्यवस्था केलेली आहे ती बाहेर गावावरून आलेल्या भाविकांसाठी जे 7ही दिवस या ठिकाणी आपला मुक्काम करणार आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांचं सामान आहे आणि दत्तगिरी महाराजांच्या अगदी बाजूलाच बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी महिला असो किंवा पुरुष असो या ठिकाणी त्यांची ही राहण्याची व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था बाहेरून येणाऱ्या जे मुक्कामी राहणार आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था आहे. अशी ही व्यवस्था बाहेर गावीवरून आलेल्या भाविकांसाठी होती. या ठिकाणी जो आहे ती पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठीची ही व्यवस्था, त्यासाठी हा टँकर उभारलेला आहे. तसेच या ठिकाणी आपल्या समोर जी गाडी दिसते, जी कचरा गाडी दिसते, यासाठी ओला कचरा आणि सुका कचरा या अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहे. ग्रामपंचायत साकूर यांच्या मार्फत हे कचरा संकलनाची गाडी या ठिकाणी उभी केलेली आहे. जेवणानंतर ज्या पंतरवाळ्या राहतील किंवा जे टाकाव्या, म्हणजे कुठल्याही या जागेमध्ये अगदी 25 एकरच्या परिसर, या भव्य परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुठेही अस्वच्छता दिसत नाहीये. अगदी चांगल्या पद्धतीने स्वच्छतेच्या पद्धतीने ही सगळी व्यवस्था आहे. कीर्तन सुरू आहे आणि इकडे लोकांची जेवण बनवण्याची धावपळ सुरू आहे. या ठिकाणी जे आहे तो भोजन कक्ष आपण पाहू शकता. हा जो पूर्ण सुसज्ज एरिया आहे तो भोजन कक्षासाठी जो सेपरेट बनवलेला आहे. आणि त्या ठिकाणी जे बजरंग दलाचे जे कार्यकर्ते आहेत किंवा बजरंग दलाचे जे पदाधिकारी आहेत ते अगदी आता कीर्तन संपेल आणि नागरिक भाविक जेवणासाठी बसतील त्याची तयारी ते करतायत. त्यांना कशा पद्धतीने वाढायचे याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
आणि आता आपण भोजन कक्षामध्ये जाणार आहोत. भोजन कक्षाची आपण संपूर्ण गोष्टीचा आढावा घेणार आहोत. कशा पद्धतीने महाप्रसाद, आजचा महाप्रसाद कशा पद्धतीने बनतोय किंवा किती आमटी किंवा किती भाकरींचं नियोजन आज भाविकांसाठी असणार आहे आणि काय महाप्रसाद असणार आहे, आपण त्याचा देखील आढावा जाणून घेणार आहोत. जो आहे हा स्वयंपाक कक्ष आहे. या ठिकाणी संपूर्ण सप्ताहाचा 7ही दिवसांचा स्वयंपाक जो बनतोय आणि या संपूर्ण भोजन कक्षासाठी देखील वेगवेगळ्या सप्ताह कमिटीतूनच वेगवेगळ्या भोजन कमिटीचे देखील लोक तेच काम बघताय. तसेच महाप्रसाद बनवण्याचं काम देखील तिकडे सुरू आहे. या ठिकाणी महाप्रसाद बनवण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी गरम पाणी जे ठेवलेलं आहे, जे या ठिकाणी जे आचार्य आहेत त्यांच्याशी देखील आपण देखील बातचीत करूया. काय सांगाल, आज सप्ताहाचा चौथा दिवस आहे आणि तिकडे कीर्तन रूपी सेवा सुरू आहे, इकडे तुम्ही महाप्रसाद बनवण्याचं काम करताय. आज काय काय महाप्रसाद काय आज
आज आमटी भाकर महाप्रसाद आहे आणि आजचा आमटी महाप्रसाद हा जवळजवळ एक आमटी हा अंदाजे म्हणजे आमचे 118-19 पातेले आमटी आहे आणि लिटरमध्ये जर सांगायचं गेलं तर ही जवळजवळ 14 ते 15 हजार लिटर आमटी आहे.
किती लिटरची आमटी बनवताय, किती पातेले आहेत अंदाजे? अच्छा, भात देखील बनवतायत वाटतं.
हा राईस पण आज बनवलेला आहे.
भात किती
आज 1000 क्विंटल तांदूळ शिजवलेला आहे मी.
ओके. अतिशय सुंदर पद्धतीनं हे सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी आहे आणि 15,000 लिटर आमटीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. ते बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. तिकडे जळगावकर महाराजांचं कीर्तन सुरू आहे आणि इकडे आचारी लोक किंवा भोजन कमिटीतील लोक असतील, अशोक गाडेकर असतील किंवा रफिक चौगुले असतील, जे भोजन कमिटी सांभाळताय आणि ते किंवा आचारी या ठिकाणी आमटी बनवण्याचं काम करताय. या ठिकाणी लागणारे जे गरम पाणी आहे अचानकपणे ते देखील इकडं सुरू आहे. तसेच इथे शंकरराव पाटील खेमनर देखील या ठिकाणी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. नमस्कार सर, काय सांगाल, कसं आजचा चौथा दिवस आहे, कसं आयोजन आहे,
आजचा चौथा दिवस आहे. कालच्यापेक्षाही आज जास्त गर्दी आहे. निश्चितपणे जी गर्दी आहे ती आता शेवटपर्यंत वाढत, काल्याच्या कीर्तनापर्यंत वाढतच जाणार आहे.
आज किती लोक आहेत आज?
निश्चितपणे सर्व ग्रामस्थांनी आज जवळजवळ 10,000 लोक आहे. 10,000 लोकांची जेवणाची व्यवस्था अतिशय व्यवस्थित या ठिकाणी आम्ही आमटी आणि भात आणि भाकरी असं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं भरपूर अन्नदान या ठिकाणी होणार आहे आणि निश्चितपणे शेवटच्या दिवशी जवळजवळ 25 ते 30 हजार लोक आणि शेवटच्या दिवशी बुंदी, मसाले भात आणि मटकी असे मेनू या ठिकाणी आहे. जवळजवळ 27 ते 30 हजार लोकांची व्यवस्था शेवटच्या दिवशी आम्ही केलेली आहे आणि निश्चितपणे या परिसराचं अतिशय मोठं योगदान आणि विशेष करून तरुणांचंसुद्धा या ठिकाणी वाढण्यासाठी जे तरुण मंडळ आहे त्यांनी अतिशय चांगलं असं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी सप्ताह कमिटीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद. आपण पाहू शकता शंकरराव पाटील खेमनर यांनी सांगितलेलं आहे जवळजवळ 10,000 लोक या ठिकाणी जमले आज आलेले आहेत. जळगावकर महाराजांचं कीर्तन आहे आणि त्या ठिकाणी ते कीर्तनाचा आनंद घेत आहे आणि ठिकाणी जे आहे ते वाढण्यासाठीची देखील त्यांनी व्यवस्था करून ठेवलेली आहे. ती देखील तयारी अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. जेवणाची ताटं म्हणा किंवा बादल्या जे जेवणासाठी लागणार आहे ते देखील या ठिकाणी त्यांनी त्याची देखील तयारी करून ठेवलेली आहे. इकडे बजरंग दलाचे कार्यकर्ते जे जेवण वाढण्यासाठी जे मोठं योगदान देत आहे त्यांचा देखील तिकडे ग्रुप तयार झालेला आहे आणि त्यांची देखील तयारी सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम देखील हे बजरंग दलाचे कार्यकर्ते या ठिकाणी करत आहेत. आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. पाहू शकतो या ठिकाणी बजरंग दलाचे कार्यकर्ते आता कीर्तन संपल्यानंतर जी जेवणाची तयारी असते, लोकांना जी जेवण वाढण्याची तयारी असते ती करतायत. जे भाकरी आहेत त्यांचं नियोजन ते करतायत. तसेच आमटीसाठी लागणाऱ्या बादल्या किंवा भाकरींसाठीच्या टोपल्या ह्या संपूर्ण बजरंग दलाचे कार्यकर्ते अगदी उत्स्फूर्तपणे किंवा अतिशय चांगल्या पद्धतीची समाजसेवा ते बजरंग दलाच्या माध्यमातून करतायत. आपण यांच्याशी देखील बातचीत करूयात. बजरंग दलाचे कार्यकर्ते आपण पाहू शकतो जी वाढण्यासाठीची तयारी करतायत. माझ्यासोबत आता अमोल दादा आहे, आपण त्याच्याशी देखील बातचीत करूया. दादा, काय सांगशील, आता कीर्तन संपणार आहे जळगावकर महाराजांचं, तिकडे कीर्तन सुरू आहे आणि तुम्ही इकडे जेवणासाठीची तयारी करतायत, नक्की कशा पद्धतीने करताय?
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीनं आज सर्व तरुण या ठिकाणी श्रमदानाच्या कामामध्ये सहभागी झालेले आहेत. हे तरुण सकाळी पण असतात, संध्याकाळी पण सर्वांच्या आधी येतात. सर्व व्यवस्थापन या ठिकाणी टेबल ठेवले जातात. आमटीचे जे पातेले आहेत ते पण इथं आणून ठेवले जातात. पंतरवळ्या वगैरे असतील, सर्व प्रकारच्या भाकरी वगैरे सर्व व्यवस्थापन बजरंग दलाचे तरुण अतिशय उत्साहाने या ठिकाणी काम करतात, स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी काम करतात. अतिशय खूप छान पद्धतीने मागील 3 दिवसापासून बजरंग दलाच्या सर्व मुलांनी अतिशय उत्तमरित्या श्रमदान या ठिकाणी केलेलं आहे.
नक्कीच आपण जेवण वाढण्याचं काम करताय, काय अडचणी काय येत आहेत तुम्हाला? एवढे सगळ्या लोकांची गर्दी आहे.
अडचणी विशेष अशा काही नाही आहे, पण थोडंसं पब्लिक जे आहे, जनता जी आहे अचानक सर्व एकखटी बसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे. पण तरी पण बजरंग दलाचे सर्व तरुण आणि सोबत जे शाळेंचे जे तरुण आहे ते सर्व या ठिकाणी अतिउत्साहाने काम करतात. शेवटचा व्यक्ती उपाशी राहत नाही याची सर्वजण काळजी घेतात. आणि सर्व बजरंग दलाचे आणि जे शाळेचे तरुण ते सगळ्यात शेवट जेवायला बसतात, जेणेकरून शेवटचा एकही व्यक्ती उपाशी इथून जाणार नाही याची सर्वजण काळजी.
नक्कीच नक्कीच. म्हणजे 24 तास तुम्ही याच ठिकाणी स्वतःला वाहून घेतलंय,
हो, पूर्ण 24 तास या ठिकाणी अध्यात्मामध्ये असेल, श्रमदानामध्ये असेल, सेवा सुरक्षा संस्कार या उक्तीप्रमाणे सर्व बजरंग दलाच्या तरुणांनी या ठिकाणी वाहून घेतलेलं.
म्हणजे 7 दिवस तुम्ही जो काही व्यवसाय करताय तो सगळा बंद आहे.
हो बंद आहे, सर्व बंद आहे. दिवसभर थोडंसं इथं शांतता असते, तेवढ्या वेळापुरते तरुण बाहेर जातात, पण संध्याकाळी 4-5 वाजता पुन्हा या ठिकाणी येतात आणि पुन्हा कामाला सुरुवात करतात.
खूप खूप धन्यवाद. अमोल दादाने सांगितलेलं आहे की 24 तास या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला या धार्मिक कार्यक्रमामध्ये, या सप्ताहामध्ये वाहून घेतलेला आहे आणि 24 तास ते आपली सेवा या ठिकाणी बजावत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं ते काम किंवा समाजसेवा या ठिकाणी ते करत आहेत. आपण पाहू शकतो हे आमटीचं पातेलं आहे, याच्यामध्ये नागरिक आता भाविक जेवणासाठी बसतील त्यांच्यासाठीही हा महाप्रसाद जो बनवलेला आहे आणि त्याची तयारी बाबासाहेब सागर असतील किंवा दादा अमोल दादा, राजू खेमनर असतील, विकास भोसले असतील, हे सर्वजण बजरंग दलाचे कार्यकर्ते ही तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि 25 एकर या जागेमध्ये वेगवेगळे कक्ष उभारून हे नियोजन, सुसज्ज असं पार्किंगचं व्यवस्थापन असो किंवा भोजन व्यवस्था किंवा तिकडे कीर्तन रूपी सेवा सुरू आहे. एकीकडे कीर्तन, एकीकडे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची भाविक जेवणासाठी येथील त्याची तयारी अतिशय चांगल्या रीतीनं सुरू आहे. आणि माझ्या पाठीमागे जो मुख्य मंडप दिसतोय त्या ठिकाणी आजच्या चौथ्या दिवसाची सेवा, जे जशोर महाराज पाटील जळगावकर यांचं जे कीर्तन आहे, या कीर्तनाची सेवा या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहेत ते या कीर्तनाचा नागरिक आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
शोकाचा सागर भाषा आहे. तुम्ही आणि मी एकाच आईच्या पोटी जन्माला आलोय. तुमची आणि माझी आई एकच आहे, तिचं नाव भारत माता आहे. आपली एकच दीक्षा, आपलं गाव, आपला देश, आपलं वारकरी संप्रदाय याची रक्षा हीच आपली दीक्षा. आपला एकच मंत्र. तुम्ही खाली बसलेले आणि मी उभा राहिलेलो, 2 तासापासून बोलतोय. कदाचित एखाद्या वेळेस तुम्हाला माझं कीर्तन आवड, पुढच्या 30 सेकंदामध्ये तुमच्या गावात भांडण लावू शकतो. मला बोलायला काय लागतं? बाहेरून आलोय ना मी. मी काय करणार आहे? SC, IST, NT, VJNT, open, OBC, Maratha, Koli, Mali, Sale, Maratha, Gavva, Ramte, Bidar, चर्मकार, लोहार, लोहार, वाणी, वंजारी, पिंजारी. मी माझ्या बोलण्यातून जातीवाद करून फक्त तुमच्या गावात भांडणं लावू शकतो. पण उद्या जर काही वाईट घटना घडली तर मी 400 किलोमीटरवरून तुमच्या गावात येणार नाही, तुमचं गावच तुमच्या गावाच्या कामात येणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची जात कोणती असो, पण गावागावात सगळ्या जातीचे लोक भावाभावासारखे प्रेमाने नांदले पाहिजे, हे मूलभूत आपण लक्षात घ्या. हे बिरोबाचं अधिष्ठान आहे महाराष्ट्रामध्ये. फक्त महाराष्ट्रामध्ये 5 ते 7 ठिकाणी बिरोबाचं अधिष्ठान आहे. त्यात आपल्या मातीचं सुद्धा जागृत अधिष्ठान श्री क्षेत्र भगवान बिरोबाचं अधिष्ठान आहे. या आदेश.
सद्गुरु चरणा शरण मी जाई, मजला ठाव ठावा पायी. गुरुदेव आपके जय जय हो, माऊली महाराज जय जय हो. बिरोबा महाराज जय जय हो, माणिकगिरी महाराज जय जय हो. ज्ञानेश्वर माऊली महाराज
सर्वांच्या त्या ठिकाणी समोर उभे असताना आपल्याला कीर्तन रूपी सेवा त्यांनी दिली. त्यांच्या सर्वप्रथम मी सर्व पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने साकूर पठार, गुंजाळवाडी पठार, बांबळेवाडी आणि संध्याकाळच्या आहेत हनुमंतगाव, धानोरी, सातरा, सोनगाव, शेळगाव यांचं देखील मी सप्ताह कमिटीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. सकाळचे जे प्रवचनकार होते हरिभक्तपरायण शिवाजी महाराज दाते यांचे देखील मी या सप्ताह कमिटीच्या वतीने खूप खूप
कीर्तन रूपी सेवा महाराजांची संपलेली आहे. जळगावचे ज्ञानेश्वर पाटील जळगावकर महाराज आपल्यासोबत आहेत आणि आता कीर्तन रूपी सेवा त्यांची संपलेली आहे. काल त्यांचा बर्थडे देखील होता. महाराज, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही या ठिकाणी जळगावहून साकूर गावामध्ये आलात, कीर्तन रूपी सेवा दिलीत. कसं आहे सप्ताहाचं आयोजन, कसं आहे?
खरं म्हणजे काही कार्यक्रम भव्य असतात, काही कार्यक्रम दिव्य असतात आणि काही कार्यक्रम सेव्य असतात. ताजमहल पाहताना वर मान करावी लागते, याला भव्यता म्हणतात. पण ज्ञानोबारायांच्या मंदिरात जाताना खाली वाकून जावं लागतं, याला दिव्यता म्हणतात. भौतिक रूपाने जे मोठेपणा असतो ते भव्यता आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रात असते ते दिव्यता आहे. पण तिथे ज्ञानदानासकट अन्नदान चालतं, ते सेव्यता आहे. माणिकगिरी महाराजांच्या दरबारात अतिशय भव्य मंडप ही भव्यता आहे. इथं खऱ्या अर्थाने माणिकगिरी महाराज बिरोबा महाराजांचं अधिष्ठान ही दिव्यता आहे आणि 8 दिवस इथं ज्ञानाचं दान होतं आहे, ही खऱ्या अर्थाने इथली सेव्यता आहे.
2016 साली बिरेवाडी अंजनगड या ठिकाणी आपल्याला सेवा करण्याचा योग आलेला होता. मात्र काहीतरी आपल्या घरी अंत्यविधी होता, त्यावेळेस तुम्ही आला नव्हतात. मात्र त्यानंतर तब्बल आता 2024 साली पुन्हा तुम्हाला साकूरकरांशी भेटण्याचा किंवा त्यांना कीर्तनाची सेवा देण्याचा आपल्याकडे पुन्हा एकदा योग आलाय. कसं वाटतंय?
महाराष्ट्राचं स्लोगनच मी पुन्हा येईल, त्या पद्धतीने मी हे आलो.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं म्हणत महाराजांनी या कार्यक्रमाची सांगता करत.
मला टाकून द्या.
नक्कीच नक्कीच.
I am a district president Bharatiya Janata.
Anjanigad 2016 साली सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेस महाराजांच्या घरी अंत्यविधी होता, त्यामुळे महाराजांना या ठिकाणी यायला जमलं नव्हतं. मात्र पुन्हा 2024 साली पुन्हा साकूरकरांना भेटण्याचा किंवा कीर्तनरूपी सेवेतून त्यांना महाराजांना भेटण्याचा योग आला आणि याबद्दल महाराजांना विचारल्यानंतर महाराजांनी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं उत्तर देत खरोखर.
भागवत आणि गणपत हजारे सर, आपणास विनंती आहे, आपण लवकरात लवकर पुढे यायचे. महाराज.
कीर्तनाची सेवा संपलेली आहे आणि त्या भाविक जेवणासाठी महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी महिलांची भोजनाची व्यवस्था आणि 50% आरक्षणाप्रमाणे आधी महिलांना जेवणासाठी या ठिकाणी मान दिलेला आहे आणि त्यानंतर पुरुष या ठिकाणी बसणार आहेत. आजी कुठून आलात?
हिरेवाडी.
कुठून आलात?
हिरेवाडी, हिरेवाडी.
हिरेवाडी.
हा.
कसं वाटतंय सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
भारी भारी.
आजी तुम्ही कुठून आलात?
चिंचवाडी.
चिंचेवाडी.
हा, लय भारी.
सप्ताहाचं आयोजन कसं आहे? अच्छा, कुठून आलात?
इथं साकूरचेच.
अच्छा, कसं वाटतंय सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
खूप छान आहे.
खूप छान आहे.
दरवर्षी व्हायला पाहिजे.
जेवण नाही केलं?
नाही नाही, घ्यायचं आहे, पण खूप छान वाटलं.
महाप्रसाद घेतला नाही? खूप सुंदर पद्धतीने आयोजन केलेलं आहे असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि ही जी तयारी दिसते किंवा ही जी धावपळ दिसते ही महाप्रसाद घेण्यासाठीची धावपळ आहे. आणि महिलांची जेवणाची जी व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिला जेवणासाठी बसलेल्या आहे किंवा महाप्रसाद घेण्यासाठी बसलेल्या आहेत. ताई कुठून आलात?
साकूरवरून.
कसं वाटतं सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
एकदम छान वाटतं.
एकदम छान आहे. नक्कीच. आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते आपण पाहू शकतो, बजरंग दलाचे कार्यकर्ते आता सज्ज झालेले आहे महिलांना जेवण वाढण्यासाठी किंवा महाप्रसादाचं जे आयोजन आहे ते वाढण्याचं काम बजरंग दलाचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय नियोजन पद्धतीने हे कार्य करताना आपण पाहू शकतो. ताई कुठून आलात?
बिरेवाडीवरून.
कसं वाटतं सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
खूप छान आहे.
खूप छान आहे.
हो.
जेवायला चाललात?
जेवणासाठी चाललोय आता.
अच्छा, लहान मुलांना घेऊन आलात वाटतं.
हो.
नक्कीच. खूप सुंदर पद्धतीने आयोजन, सप्ताहाचं आयोजन आहे असं प्रत्येक महिलेच्या तोंडून हे वाक्य दिसतंय. आपण पाहू शकतो अतिशय हजारोंच्या संख्येने किंवा 5 ते 7 हजार महिला या ठिकाणी आपण पाहू शकतो. पुरुषांपेक्षा महिला देखील तितक्याच बरोबरीने किंवा तितक्याच मोठ्या संख्येनं महिलांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि आता महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन सुरू आहे किंवा बजरंग दलाचे कार्यकर्ते जे आहेत ते महाप्रसाद वाढण्याचं काम करताय. अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन आणि या ठिकाणी काही भाविक आहोत, त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काय सांगाल दादा, कसं आहे सप्ताहाचं नियोजन कसं आहे?
मी दुसरं नाही बोलत काही. नियोजन चालू आहे.
अच्छा, महाप्रसाद घेतला?
हो, नाही प्रसाद नाही, जेवल्यानंतर महाप्रसाद.
अच्छा, आधी महिलांना माने.
आज महिलांना
अच्छा, काय आमटी भाकर?
आमटी भाकर.
नक्कीच. कसं आहे सर सप्ताहाचं आयोजन?
छान कार्यक्रम, छान सप्ताह अगदी व्यवस्थित चालू आहे.
15 वर्षानंतर साकूरकरांना योग आलाय, काय वाटतं?
हा, चांगलं आहे, चांगलं योग्य चांगला आला.
बाबा कुठून आलात?
हा, इथले जे साकुरचे
इथलेच. कसं आहे आयोजन?
बिरेवाडी, बिरेवाडी.
एकदम भारी.
तुमच्या बिरेवाडी रोड लगत या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हा, हो, झालं ना, सप्ताह चांगला चालला, एक व्यवस्थित चाललाय, व्यवस्थित चालू आहे.
अगदी रात्र सुद्धा बघत नाही आपण, तरी आपण रोज येत आहे.
हा, रातून दिवस बाया, हा, दररोज.
कसं आहे कीर्तन वगैरे, कसं आहे आयोजन संपूर्ण?
हा, एकदम भारी, एकदम भारी.
अतिशय सुंदर पद्धतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे बजरंग दलाचे कार्यकर्ते यांचं देखील नियोजन अतिशय सुंदर पद्धतीने सुरू आहे. सर्वांना अगदी चांगल्या रीतीनं किंवा अगदी शांततेच्या वातावरणामध्ये अगदी लाईनशीर महिलांनी महाप्रसादासाठी महिला बसलेल्या आहेत. तसेच आमटी भाकर किंवा भात असं या महाप्रसादाचं आजच्या दिवसाचं नियोजन आहे.
नवीन पंगत नका बसू, नवीन पंगत बसू नका. हा उमेश, काय तिकडे जर वाढते नसते. तरुण पोरांना विनंती आहे, इकडं भिलेवाडीच्या बाजूला करू नका, गडबड करू नका. सर्वांनी शांततेत आणि पोट बरोबर जेवायचे.